तुम्ही पोह्याचा चिवडा बऱ्याच वेळा केलाच असाल, पण ह्या पद्धतीने कराल तर अगदी कुरकुरीत आणि जसाचा तसा तुम्ही महिनाभर सुद्धा कुरकुरीत ठेवाल. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
नमस्कार, स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार करणार आहोत चिवड पोह्याचा चिवडा. छान कुरकुरीत असं अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित प्रमाण घेतलं तर खूप छान चिवडा होतो. आता आपण इथे भाजलेले पोहे घेतले होते, ते व्यवस्थित चाळवून घेतलेले आहेत. कढीपत्ता जुड्या दोन घेतलेल्या आहेत. मिरच्या पाव किलो कापून बारीक असं चिरून घ्यायच्या, एकदम मोठ्या चिरायच्या नाही. इथे डाळ्या घेतलेल्या आहेत शंभर ग्रॅम, शेंगदाणा घेतला आहे अर्धा किलो, अर्धा किलो खोबरा घेतलेला आहे आणि पोहे आहेत दोन किलो. ह्या प्रमाणामध्ये तुम्ही नक्की घ्या. आपल्याला लागणार आहे राई दोन चमचे, जिरं राई दोन चमचे, जिरं दोन चमचे, हळद प्रमाणामध्ये रंग जसा यावा अशा पद्धतीने दोन चमचे, हे हिंग लागणार आहे एक छोटा चमचा, मीठ चवीपुरतं लागणार आहे. आपण हे पोहे भाजलेले जरी घेतलेले असले, हे बेकरीतनं पोहे भाजून आणलेले आहेत, तरी पण मी एकदा घरी थोडंसं अगदी गरम करून घेते, कारण हे पोहे भाजलेले रात्री आणलेले आहेत, मग त्यांची कडकपणा निघून गेलेला असतो थोडासा, मग त्यामुळे मी घरामध्ये परत थोडंसं कडक करते, थोडीशी भाजून काढते पोहे, मग त्याच्याने चिवडा एकदम कुरकुरीत असं छान होतो. इथे तुम्हाला पोहे जे भाजत आहे मी ते असे खालपासून वरपर्यंत हलवायचे आहेत, पण जास्त मिक्स करायचे नाहीत, कारण की त्याच्याने तुटू शकतो. त्यापेक्षा मी आता इथे माझ्या इथं मोबाईल धरायला दुसरं कोणीच नाही आहे, त्यामुळे मला दाखवता येत नाही आहे. इथे आपण दोन्ही बाजूला एक हात धरून, म्हणजे प-, कापड हातामध्ये धरून ते असं छानपैकी असं आपण हलवतो त्याप्रमाणे हलवायचं आहे. उलटं सुलटं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्याने पोह्यांचा तुकडा पडत नाही. आणि अगदी पाचच मिनटं फक्त आपल्याला हे गरम करायचे, स्लो एकदम कमी गॅसच्या म्हणजे आपलं प्रचलन असते, गॅस एकदम कमी करून आपल्याला ते ग-, ग-, कडक करायचे आहेत पोहे. इथे आता आपले पोहे चांगले भाजून झालेले आहेत. आपण आता एका परातीमध्ये काढून घेऊया हे पोहे. इथे मी पोहे भाजून बाजूला ठेवलेले आहेत आणि आता गॅसवरती मी परत हा पातेलाच ठेवलेला आहे, याच्यामध्ये आपण गोडा तेल टाकून घेऊया. मी ह्यामध्ये जवळजवळ पाव किलो होईल एवढा तेल ह्याच्यामध्ये टाकून देते. इथे आपण पाव किलो तेल जवळजवळ घेतलेला होता आणि ह्याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे जे भाजायचे आहेत, जे मी अर्धा किलो दोन किलो पोह्याला घेतलेले आहेत, ते आपण चांगले ह्या तेलातून कडक करून घ्यायचे आहेत. एकदम करपवायचे नाही आहेत, पण असे सारखे सारखे हलवून घ्यायचे आहेत, ज्याच्याने ते आतपर्यंत कडक होतील.
तुम्ही जर ह्या पद्धतीने चिवडा केला तर खूप स्वादिष्ट आणि कुरकुरीत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुमचा चिवडा होऊ शकतो. त्यामुळे नक्की ही पद्धत तुम्ही करून बघा. चांगले असे शेंगदाणे तडतडत आहेत, तुम्हाला आवाज येत असतील म्हणजे ते आतपर्यंत चांगले शिजत आहेत. करपून द्यायचे नाही आहेत आपल्याला, फक्त म्हणून हलवत राहायचं आहे सारखं सारखं तेलामधनं. इथे तुम्हाला दिसत आहे शेंगदाण्याचा कलर सुद्धा बदललेला आहे आणि असे कडक थोडे त्यांचे फुटण्याचा असा आवाज येतोय, त्या म्हणजे ते कडक झालेले आहेत. आपण आता हे शेंगदाणे काढून घेऊया. पण हे शेंगदाण्याचं तेल आपण जर दुसऱ्या भांड्यामध्ये काढलं तर तेल जो असतो खाली भांड म्हणजे तेलामध्ये येणारे शेंगदाण्याबरोबर तेल येणार ते फुकट नको जायला, म्हणून आपण एक ट्रिक वापरायची. ती म्हणजे अशी की एका भांड्यामध्ये असे पोहे अंथरून घ्यायचे जे आपण भाजून घेतलेले आहेत त्यातलेच थोडेसे, आणि त्याच्यावरती ते शेंगदाणे काढायचे, म्हणजे तो तेल त्या पोह्यांना लागेल आणि आपण जेव्हा फोडणी देऊ तेव्हा तेल लागणार आहे तर त्याच्याबरोबरच करायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे आपण काढून सर्व घेणार आहोत ह्या पोह्यावरतीच. आता अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे सर्व काढून घेतलेले आहेत. परत तेल त्याच्यात आहे आपलं, त्यामुळे आता आपण इथे खोबरं बारीक चिरून घेतलेला, म्हणजे मी खोबरा अर्धा किलो घेतलेला, त्याचे असे काप केले तयार मी पातळ असे, ते आपण ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि ते सुद्धा असे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत आणि कडक करून घ्यायचे, ते सुद्धा करपवून घ्यायचे नाहीत, कडक करून घ्यायचे चांगले असे. इथे तुम्हाला दिसत आहे खोबरं असं ब्राऊन कलर म्हणजे असं डा कलर आलेला आहे, म्हणजे ह्याचा अर्थ आपलं खोबरं भाजत आहे, छानपैकी असं कडक होत आहे, पण जास्त करपवून द्यायचं नाही, त्यामुळे आपण सारखं सारखं हलवत राहायचं आहे तेलामध्ये ते. इथे खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे, तळून झालेलं आहे. आता हे कडक झाले ते आपण काढून इथे तुम्हाला तेल सांडताना दिसतोय, पण आपल्या त्या खोबऱ्याला थोडंसं तरी तेल लागलेलं असणार आहे, ते फुकट नको जायला म्हणून आपण जे शेंगदाणे ठेवलेले आहेत त्याच्यावरतीच हे परत टाकून घ्यायचे आहे, म्हणजे ते पोह्यांमध्ये सगळं तेल जिरलं जाईल. आपण आत्ता खोबरं काढून घेतलेलं आहे, पण एक आहे की तुम्हाला जर खोबऱ्याचं प्रमाण थोडं कमी हवं असेल, जास्त खात नसाल तर कमी खोबरे शेंगदाणे तुम्ही कमी का-, का-, कापू शकता, का-, म्हणजे करू शकता. आता ही मिरची मी पाव किलो घेतलेली, तुम्ही कमी करू शकता जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर. आता आपण इथे मिरचीसुद्धा अशीच कडक करून घेणार आहोत, ती सुद्धा चांगली ह-, हलवून हलवून घ्यायची आणि कडक करून घ्यायची आहे.
तुम्हाला इथे मिरची छानपैकी अशी तळताना दिसत आहे. मिरची व्हायला थोडा वेळ जातो कारण की ती नरम असते, ती कडक व्हायला थोडा वेळ जाणार आहे. पाच दहा मिनिटं तरी साधारणतः लागतील आणि हे भरपूर असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. शेंग खोबरं शेंगदाणा व्यवस्थित कडक व्हायला हवा, मिरचीसुद्धा चांगली कडक व्हायला हवे, तेव्हाच ते चिवडा कुरकुरीत अशा पद्धतीने होऊ शकेल. इथे तुम्हाला ही मिरची कडक अशी छानपैकी झालेली आहे. तुम्हाला ही कालपट दिसत असेल कारण की ही कडक झाल्याशिवाय त्याची कडक झाल्यावरती रंग त्याचा बदलणारच आहे. अशा प्रकारे आपण भाजून घेतलेली आहे. ही सुद्धा आपण त्या जे खोबरं शेंगदाणे काढून घेतलेले आहेत पोह्यांवरती ते ती तसंच आपण काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं तेल त्याच्यावरतीच जाणार आहे. आता आपण मिरचीसुद्धा काढून घेतलेली आहे आणि तर राहिले कढीपत्ता. हा कढीपत्तासुद्धा ह्याच्यामध्ये टाकून छानपैकी असं कडक करून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी आणि ते सुद्धा कडक असं व्हायला हवे. तुम्हाला इथे दिसत आहे कढीपत्ता सुद्धा सुंदर असा कडक झालेला आहे. आपण आता हे सुद्धा ह्या जे सगळं आपण मिरची कढी शेंगदाणे खोबरं काढून घेतले, डाळ्या सुद्धा चांगल्या अशा तळून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण त्यावरती काढून घेऊया. इथे आता आपलं तेल राहिलेलं आहे. मी थोडेसे काजू सुद्धा घेतलेले आहेत, माझ्या घरामध्ये आवडतात. तुम्हाला जर हवं असेल तरच टाका, नसेल तरी सुद्धा चालेल. इथे आपले काजू सुद्धा झालेले आहेत, आपण ते सुद्धा काढून घेऊया. आता आपलं जे तेल राहिलेलं आहे त्याच्यामध्येच आपण जो हिंग घेतला होता एक चमच, तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. राई टाकून घेणार आहोत. माझे चमचे छोटे असल्यामुळे मी इथे तीन टाकून घेत आहे. चांगली तडतडते. जिरं मी एक चमचाच टाकलेला आहे. आता आपण हळद सुद्धा इथे टाकून घेऊया. राई अशी चांगली तडतडलेली पाहिजे कारण की ती तडतडल्याशिवाय त्याला चव येणार नाही. आता आपण इथे हळद सुद्धा टाकून घेऊया दोन चमचे. गॅस एकदम स्लो मीडियममध्ये ठेवायचा आहे आणि जे आपण पोहे घेतलेत ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊया.
इथे आपण पोहे सगळे टाकून घेतलेले आहेत आणि गॅस एकदम कमी केलेला आहे. जे आपण अगोदर इथे तुम्हाला दिसत आहे जे आपण सगळं तळून घेतलं होतं ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा पोहे तेलाने भिजलेले आहेत, त्यामुळे आपल्याला अगोदर नंतर पोहे जास्त टाकायची गरज, तेल जास्त टाकायची गरज नाही. आपण हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपण चवीनुसार इथे मीठ सुद्धा टाकून घेणार आहोत. इथे पिठी साखर टाकत आहे चार चमचे आणि सा-, साखर आपल्या आवडीनुसार टाकावी. तुम्हाला कमी हवी असेल तर कमी टाका, जास्त हवी असेल तर गोड थोडंसं तुम्हाला आवडत असेल तर तसं टाका, पण साखर थोडी तरी टाका कारण त्याच्याने चव अप्रतिम येते. आणि हे आता आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. पोहेसुद्धा खूप छान पद्धतीने भाजून घेतले, म्हणून आपण पोहे सारखे सारखे मिक्स किंवा घाटलत राहायचं नाही. आपण ते कशा पद्धतीने मिक्स करायचं ते तुम्हाला मी आता पद्धत दाखवते. आता आपण जी मिक्स करण्याची पद्धत आहे ती अशा पद्धतीने करायचं. हे खूप आहे आणि ह्याला भाजत भाजा हात भाजायचं म्हणजे प्रमाण जास्त असल्यामुळे इथे मी छानपैकी असं जाड कापड घेतलंय आणि हे असं हलवून घ्यायचे, ज्याच्याने आपल्या चिवडा पूर्ण मिक्स होईल आणि पोहेसुद्धा तुटणार नाही. हे बघा, हे अशा पद्धतीने जर तुम्ही मिक्स केले तर तुमच्या पोह्यांचा चुरा होणार नाही. तुम्हाला जर अजून हवं असेल हळद तर तुम्ही टाकू शकता, पण अ-, अगोदरच जास्त हळद टाकायची नाही, कारण त्याच्याने रंग काळपट येऊ शकतो आणि चवीला चवसुद्धा बिघडू शकते पोह्यांची. आता आपण अशा पद्धतीने जर हलवत घेतलं तर आपले पोहे चुरा होण्याचं कारणच येणार नाही. इथे आता आपल्याला थोडी हळद कमी वाटते आहे, त्यामुळे मी सु-, परत एक चमचा अशी हळद टाकत आहे. अशा पद्धतीनेच आपण हळदीचं प्रमाण घ्यायचं आहे, कारण की हळद जास्त झाली तर कडवट चव येते काही वेळेला. त्यामुळे आता हे अशा पद्धतीने आपण सगळी मिक्स परत मगाशी जशी तुम्हाला पद्धत दाखवली त्या पद्धतीने मी मिक्स करून घेणार आहे. आणि तेलसुद्धा प्रमाणात झाल्यामुळे तेलसुद्धा त्याला खूप असं लागलेलं नाहीये, छानपैकी सुकं आणि असं छान झालेलं आहे. इथे आपलं चिवड्याला आपण मिक्स करून घेतलेलं आहे. खमंग असं सुंदर वास सुटलेला आहे, छान असं फोडणी बसलेली आहे. आपण त्यावरती थो-, एकदा अगदी दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. याचं झाकण आपण एकदा काढून घेतलेलं आहे आणि आपण मी जे मगाशी पद्धत जी सांगितली कशा प्रकारे मिक्स करायचे त्या पद्धतीने परत आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण आता परत एकदा अशी मिक्स परत करून घ्यायचं आहे. मी कालथ्याचा किंवा झाऱ्याचा कुठल्याही पद्धतीचा वापर केलेला नाही मिक्स करताना, अशा पद्धतीनेच मी मिक्स करते, त्यामुळे आपल्या पोह्याचा चुरा होणार नाही, चिवड्याचा चुरा होणार नाही.
अशा पद्धतीने आपलं छानपैकी चिवडा सुंदर असं चवीला आणि अप्रतिम आणि कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आता तुम्हाला इथे चिवड्याचं बघा, इथे तुम्हाला आवाज येत असेल किती कुरकुरीत आणि हातावरती थोडंसं सुद्धा दाबलं तरी आपल्या चिवडा असा चुरा होऊन जातो, जिभेवर सुद्धा विरघळेल अशा पद्धतीचा चिवडा आपण केलेला आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी अशाच प्रमाणामध्ये करा, ज्या कारणाने म्हणजे तुमचंही चिवडा एकदम खुसखुशीत आणि चविष्ट सुंदर असं होईल. एकदम सुंदर वास सुटलेला आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडची जी बेल आयकन आहे ती सुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन जे व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझे वेगळा अजून एक चॅ दोन चॅनल आहेत, जे एक माहितीवाहक आहे, परत एक स्टोरीचं आहे आणि एक जे घरामध्ये माझ्या कार्यक्रम होतात, बाहेर कार्यक्रम होतात, आमच्या आजूबाजूला होणारे कार्यक्रम अशा पद्धतीचे किंवा माझे रोजच्या जीवनातील होणारे जे घटना आहेत त्या सर्व त्या काव्य ओवी चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचे सगळे जे मी चॅनलचे लिंक आहेत त्या माझ्या ह्या चॅनलमध्ये देणार आहे, तुम्ही ते सुद्धा नक्की व्हिडिओ बघा. चला, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. टाईम नव्हता तुला हे करायला तिथं, तुझं नेहमीच काय करायला येत नाही का ते कुरकुर कुरकुर कुरकुर. आपला हा चिवडा तयार झालेला आहे आणि हा व्यवस्थित असाच कुरकुरीत आणि खमंग राहण्यासाठी एका पॅकबंद डब्यामध्ये, ज्याच्याने हवा जाणार नाही अशा डब्यामध्ये तुम्ही पॅक करून ठेवा. हा चिवडा साधारणतः महिनाभर सुद्धा राहू शकतो, पण फक्त त्याचं झाकण इतकं घट्ट हवं की त्याच्यात त्याच्यात हवा जाऊ शकत नाही, म्हणजे त्याचे ते नरमसुद्धा पडणार नाही आणि त्याची चवसुद्धा बदलणार नाही.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. रेसिपी.